नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बोंद्री गावात चोरांचा आतंक, चार गायी चोरी करून चोर फरार. रामटेक पोलीस स्टेशन अंतर्गत कांद्री वस्तीला लागून असलेल्या बोंद्री या गावात चोरांनी दिनांक 9 एप्रिलच्या मध्यरात्री अंदाजे 2:30 वाजताच्या सुमारास रामभाऊ फजितराव बदन यांच्या घरासमोरील अंगणात बांधलेल्या जनावरांपैकी चोरांनी 3 गायी चोरून नेल्या. त्याची किंमत अंदाजे 50,000 रुपये आहे. त्याच मध्यरात्री बाजूच्या अंगणात बांधलेल्या कोठ्यातून फुलचंद रघुनाथ चौधरी मुक्काम बोंद्री यांची एक गाय किंमत अंदाजे 15,000 रुपये असून अज्ञात चोरांनी चोरून नेली. दोघांनीही रामटेक पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरांनी गायी चोरून नेल्याची नोंद केली असून रामटेक पोलीस अज्ञात चोरांचा शोध घेत आहेत. कांद्री वस्ती येथे कुलूप लावून असलेल्या घरात भर दिवसा चोर घुसून नगदी चोरून नेल्याची व घरातील वस्तू फेकल्याची घटना नुकतीच घडली असून मनसर, कांद्री व बोंद्री गावामध्ये नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. indianews28 करिता दिनेश काडेकर, रामटेक, nagpur.
मी रामभाऊ फजितराव बदन, राहणार बोंद्री. माझ्या अंगणातून रात्री अंदाज चोरांनी 3 गाई चोरून नेल्या. त्यांची किंमत अंदाजे 50,000 रुपये आहे. तसेच फुलचंदजी चौधरी यांची अंगणातून पण एक गाय चोरी गेली आहे. त्याची किंमत 15,000 रुपये आहे. यांची रिपोर्ट पोलीस ठाणा रामटेक दिली आहे.